औषध वापरल्यानंतर 70 ते 75 दिवस पुन्हा हे औषध वापरायचं नाही. तसंच इतर कुठलेही इंजेक्शन किंवा औषध वापरण्याची काही आवश्यकता नाही. सगळ्या प्रकारचे उवा, तांबवा, पिसा, गोचीड हे सगळ्यांचा समूळ नायनाट होणार आहे. त्याचप्रमाणे ह्याचा ज्यावेळेस आपण हे शरीरावरती अप्लाय करतो त्याचप्रमाणे आपल्या कोबा असेल किंवा मुरुम असेल तिथेही औषध फवारायची आवश्यकता असते. तर कोणतंही सामान्य कीटकनाशक आपण शेळ्या बाहेर काढून आपल्या फ्लोअरवरती, आपल्या कोब्यावरती किंवा मुरुम असेल तर मुरुमावरती फवारलं तर तो रिझल्ट जास्त दिवस टिकतो. कारण हे औषध ज्यावेळेस शरीरामध्ये काम करायला सुरू करेल तर हिच्या शरीरावरती असणारे कीटक हे खाली फ्लोअरमध्ये जाऊन लपून बसणार आहेत. तर त्यांच्यासाठी खाली गोटा जाळून घेतला उत्कृष्ट राहतो. त्याचप्रमाणे जर शक्य नाही झालं जाळायचा तर खाली कोणतंही कीटकनाशक योग्य प्रमाणामध्ये खाली फ्लोअरवरती मारून घ्या. तसेच हे औषध देताना अजून एक महत्त्वाची काळजी घ्या की 45 दिवसाच्या पुढील पिल्लांना आपण हे औषध देतो, त्याच्या आतील पिल्लांना नाही.